बसून घेणे.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज रविवारी सकाळी आपण आलेलो आहोत साप्रस भागामध्ये. साप्रस भागात श्री पोच्चम्मा मरीआई माता मंदिर जे आहे या ठिकाणावरनं आज मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आमदार सिद्धार्थ शिरोळे त्याचप्रमाणे अभय सावंत यांच्या वतीने ही मॅरेथॉन आयोजित करण्यात आलेली आहे.
बंटी टेबल ठेव.
सकाळी पाच वाजल्यापासून या मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि विविध वयोगटामध्ये ही मॅरेथॉन करण्यात येणार आहे. या मॅरेथॉन संदर्भातली माहिती आयोजक अभय सावंत यांच्याकडनं आपण घेणार आहोत. मित्रांनो, या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजक अभय सावंत आपल्या बरोबर आहेत. अभयजी, या मॅरेथॉनचं उद्दिष्ट काय आहे आणि कशा पद्धतीची मॅरेथॉन आहे?
चला मुली पळा,
घे, घे.
या ठिकाणी.
फिनिश करा, चला लवकर.
ह्या मॅरेथॉन आयोजित करण्यामागं एकच उद्देश आहे की मुलांना खेळाची आवड लागावी, मा मुलं नशापान ह्या बाकीच्या गोष्टीपासून लांब राहण्यासाठी आणि एक समाजात एकोपा निर्माण करण्यासाठी माननीय सिद्धार्थ शिरोळे, अभय सावंत व पोचमा ह्यात संयुक्त ह्या मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे.
चलो चलो, शाबाश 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 शाबाश.
याचं मुख्य आयोजन की सर्व समाजातला तिढा कमी करणं, मुलांना नशापानापासून किंवा या गोष्टीपासून लांब ठेवणं आणि आणि मैदानी खेळात मुलांनी येण्यासाठी हा हे केलेला आहे.
मोबाईल खेळण्यापेक्षा ग्राउंडवर खेळायला पाहिजे. आणि किती गट होते याच्यामध्ये?
याच्यामध्ये तीन गट होते, तसे सहा गट होते. पहिला गट होता ओपन पुरुष, ओपन महिला.
ओके,
दुसरा होता अकरा ते पंधरा पुरुष व महिला आणि पाच ते दहा अशा तीन गटात गेले आम्ही पाच वर्ष ही स्पर्धा, पाच ते सहा वर्ष स्पर्धा होते, पण गेल्या दोन वर्षापासून आम्ही मोठ्या प्रमाणात ही स्पर्धा म्हणजे लार्ज स्केलवरती आहे. ह्यावेळच्या स्पर्धेचा विशेष म्हणजे आजच्या स्पर्धेच्या ओपनमध्ये तीन केनियन धावपटू पण पळाले.
कळेल. आणि आता एकूण किती स्पर्धकांनी सहभाग घेतला असं तुमच्याकडे नोंद आहे?
आत्तापर्यंत आमच्याकडे साधारण तीन ते साडेतीन हजार स्पर्धकांनी नोंदलेल्याचं हे नोंदणी केलेली आहे.
मित्रांनो, ही मॅरेथॉन स्पर्धा कव्हर करण्यासाठी आपण सकाळ सकाळी आलेलो आहोत. आता मॅरेथॉन अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि लवकरच बक्षीस वितरण समारंभ होणार आहे. बक्षिसं काय आहेत?
पहिलं बक्षीस आहे आपण कॅशमध्ये देतो एकवीस हजार रुपये, दुसरं पंधरा हजार रुपये आणि तिसरं अकरा हजार, बहुतेक सात हजार असे.
बर,
आणि प्रत्येक गटाला वेगवेगळे आपण वेगवेगळे बक्षीस देतोय आणि कॅश स्वरूपात म्हणजे त्यांना ते कुठेतरी त्यांना वापरता येतील आणि स्पोर्ट्सच्या कुठल्याही साहित्य खरेदीसाठी आम्ही हे देतो.
वेगवेगळे बक्षिसं दिलेले वापरता येईल, खरेदी करता येईल. धन्यवाद सावंतजी.
सगळ्या मुलांनी एक एक हात मागे, हात हात. Three two and go.
या ठिकाणी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे आपल्याबरोबर आहेत आणि ह्या मॅरेथॉनला शुभेच्छा देण्यासाठी किंवा ही मॅरेथॉनला झेंडा दाखवणे, स्पर्धा सुरू करणे आणि पारितोषिक वितरणासाठी हे या ठिकाणी आलेले आहेत. सिद्धार्थजी नमस्कार. या मॅरेथॉनला आज तुम्ही इथं आलेला आहात आणि प्रचंड क्राऊड इथं दिसतोय, लोकांचा जो प्रतिसाद वाढतोय, काय वाटतं तुम्हाला हे सगळं दृश्य बघून?
नाही, आज आपण ही जी इकडे साप्रस मिनी मॅरेथॉन ही आमचे नगरसेवक अभय सावंतजी यांनी आयोजित केली आहे. श्री पोच्चम्मा मरीआई माता मंदिर साप्रस यांच्या वतीने त्यांनी ही मॅरेथॉन इथे आयोजित केली आहे. आपण बघताच आहे की काय प्रचंड प्रसि प्रतिसाद या मॅरेथॉनला इथे मिळालेला आहे. विशेषतः लहान मुलांचं पार्टिसिपेशन हे आणि टीन्सचं पार्टिसिपेशन हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. मुळातच या मॅरेथॉनचा जो उद्देश आहे की ड्रग्सच्या प्रती जे सध्या जे जे ड्रग्सकडे जे जास्तीत जास्त लोक वळायचा प्रयत्न करतायत किंवा त्यांना इन्फ्लुएन्स करू इच्छित आहेत, त्याच्या विरुद्ध आपण एका चांगल्या सवयीला मुलांना जास्तीत जास्त त्याला प्रोत्साहित केलं पाहिजे, त्यांना सेन्सिटाईज केलं पाहिजे. ही मॅरेथॉन ही अनेक वर्ष सावंतसाहेब ही घेत आहेत आणि दरवर्षी अशाच पद्धतीने याच उत्साहाने पार पडते आणि त्यामुळे प्रिव्हेंटिव्ह हेल्थमध्ये एक खूप महत्त्वाचा असा उपक्रम हे या इथे या या ठिकाणी सावंतसाहेबांच्या माध्यमातून पार पडतोय.
Ambulance ambulance स्पॉटवर जा.
त्यामुळे माझी अभय सावंतजी, त्याच्यानंतर सायप्रस मिनी मॅरेथॉन याला खूप खूप शुभेच्छा.
नंद नंद नंदा रोडच्या गेटवर
तुम्ही स्वतः ॲथलीट आहात, मला वाटतं तुम्ही सकाळी रोज सायकलिंग करता आणि आजकालची मुलं ग्राउंडपेक्षा मोबाईलवर जास्त गेम खेळत असतात, तर मग अशा पद्धतीचे
हो हो,
उलट्या साईडनी जाता का?
इव्हेंट जे आयोजित होणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं का?
उलट्या साईडनी.
शंभर टक्के अशा प्रकारचे इव्हेंट हे जास्तीत जास्त आयोजित व्हायला पाहिजे. आणि मोबाईल ॲडिक्शन ही आजकाल सगळ्यात मोठा ॲडिक्शन हे निर् आपल्याला न कळत हे आता जनरे क्रिएट व्हायला लागलं आहे आणि त्याला ब्रेक करण्यासाठी कुठे तर मोबाईल फास्टिंग म्हणजे मोबाईलपासून लांब राहणे, कुठल्याही टेक्नॉलॉजीपासून लांब राहणे, नेट नेटवर्कपासून लांब राहणे हे खूप गरजेचं आहे आणि ते फक्त व्यायामाच्या माध्यमातून होऊ शकतं आणि त्यामुळे जास्तीत जास्त अशा प्रकारचे इव्हेंट्स हे आयोजित केले पाहिजे.
म्हणजे आता तुम्ही एक नवीन शब्द मला म्हणजे काय सांगितलं, मोबाईल फास्टिंग. नवरात्राचे उपवास, देवीचे उपवास, गणपतीचे उपवास सगळे असतात, पण मोबाईलचे उपवास करणं गरजेचं आहे. थांबा, आपण
ऑलिम्पिक इंडिया असोसिएशनचे अध्यक्ष श्री
याला सर्वांनी भरभरून सगळ्या शाळांनी स्पर्धकांनी सहभाग केला, त्यांचं सगळ्यात पहिलं मी अभिनंदन करतो. स्पर्धक सगळे हजर झाले, त्यांचं मी सगळ्यांचं आभार मानतो, अभिनंदन करतो, विजेत्यांचा आभार मानतो.
आज आपण भव्य दिव्य स्वरूपात पुणे शहरात हा कार्यक्रम आयोजित करून खरंच मुलांमध्ये व्यसनमुक्ती आणि खेळाच्या प्रकारामध्ये नाविन्य मिळवण्यासाठी ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न केलेला दिसून येतो. अभयदादा सावंत असतील, आदरणीय आमदार साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनातून मागील दोन वर्षांपासून अतिशय भव्य प्रमाणात हा मॅरेथॉन या ठिकाणी साजरा केला जातोय.
हा दुसऱ्या वर्षीचा बंदोबस्त आहे. गेल्या वर्षीपेक्षा निश्चितच विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. व्यायाम सगळ्यांना गरजेचा आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. जे निव स्पर्धक सहभागी झालेले आहेत त्यांचं अभिनंदन, जे निवडून आले आहेत त्यांचंही अभिनंदन, आणि जे निवडून ज्यांचा नंबर आलेला नाही त्यांनी पुढच्या वर्षी याच ह्याने स्पर्धेत सहभागी व्हावं आणि पुढच्या वर्षी त्यांनी विजय संपादन करावा.
हिवरकर यांना विनंती करतो, दोन शब्द, दोन शब्द प्लीज मॅडम.
हा छान मिनी मॅरेथॉन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. इथं जिंकलेल्या सर्व विजेत्यांना मी खूप शुभेच्छा देते आणि ज्यांचा नंबर आला नसेल त्यांनी निराश न होता आपल्या पुढच्या वर्षी चांगली तयारी करून इथं नंबर आणायचा प्रयत्न करावा आणि हेच बोलून माझे दोन शब्द पूर्ण करते. धन्यवाद.
श्री पोच्चम्मा मरीआई माता मंदिर साप्रस आणि यांनी म्हणजे यांच्या ऊर्जेने आपले या भागातील लोकप्रिय नगरसेवक आणि माझे मोठे बंधू श्री अभय सावंतजी यांनी आयोजित केलेल्या साप्रस मिनी मॅरेथॉन आता इथे सकाळपासून आपण इकडे सगळे जमलेलो आहोत. त्यासाठी उपस्थित चासकर साहेब आहेत, कार्तिकीताई आहेत, सौ सावंतताई आहेत, सर्वच मान्यवर आमच्या जाधवताई आहेत, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनींनो, मला अभयजी आपलं खरंच मनापासून अभिनंदन करायचं आहे की आपण दरवर्षी, आता चौथं वर्ष आहे मला वाटतं, चौथं वर्ष आहे ना की आपण ही मॅरेथॉन आयोजित करता. सातवं आहे.
मोठ्या प्रमाणात म्हणजे सात वर्ष झाले दशकाकडे तुम्ही चाललाय आणि मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की ह्याच्या मागचा जो कॉज आहे की ही ड्रग्सच्या अगेन्स्टची लढाई आहे की ह्या वयामध्ये जास्तीत जास्त याच्यामध्ये युवकांचा प्रतिसाद खूप मोठा असतो. मी हे दरवर्षी पाहिलं की याच जागेवरनं, याच चौकातनं ही मॅरेथॉन आयोजित केली जाते आणि खूप युवक मोठ्या प्रमाणात इथे सहभागी होतात. आणि तो जो कॉज आहे की आपण चांगला छंद लावा. वाईट छंद म्हणजे समजा सबस्टन्स अब्यूज असेल आणि चांगला छंद म्हणजे आपण प्रिव्हेंटिव्ह हेल्थकडे वळतो, म्हणजे आपण मॅरेथॉन पळतो, खेळ खेळतो, विविध प्रकारचे फिजिकल ऍक्टिव्हिटीज करतो. आणि कुठेतरी यंगस्टर्स हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण नेहमी चांगली हॅबिट्स लावून घेतल्या पाहिजे. हॅबिट ही बॅड असते, गुड असते, पण शेवटी आपण कुठे वळतो हे फार महत्वाचं आहे. हॅबिट ही आवडणारी असली पाहिजे, जे आवडतं त्याचा छंद लावून घ्यायचा, पण चांगल्या गोष्टींची आवड निर्माण करायची आणि त्याच्यात जास्तीत जास्त वेळ घालवायचा. आणि याच उद्देशाने दरवर्षी सावंत साहेब हे मॅरेथॉन आयोजित करतात. असंच आपण अनेक वर्ष, अनेक दशकं आपण याच ठिकाणी ही मॅरेथॉन आयोजित करावी आणि विशेषतः त्यांचा सर्व परिवार, त्यांचे चिरंजीव, त्यांच्या बरोबरचे सहकारी, त्याच म्हणजे तेच चेहरे हे मागच्या वर्षी इथं होते, तेच चेहरे हे या वर्षी इकडे आहेत. आणि त्यामुळे खूप स्पिरिटनी, चांगल्या कॉजनी, चांगल्या स्पिरिटनी आयोजित केलेली ही मॅरेथॉन आहे. या साप्रस मिनी मॅरेथॉनला माझ्या तर खूप खूप शुभेच्छा आहेतच, पण अनेक वर्ष जेव्हा इथं मॅरेथॉनमध्ये आता प्रत्येक जण जो पळून आला तो आता खूप छान फील करतोय, करतोय की नाही, चांगलं वाटतंय की नाही जे पळून आले ते. त्यामुळे जे पळून आले त्यांना खूप चांगलं वाटतं. ही जी फिलिंग आहे हेच मला वाटतं सावंत साहेब तुमचं मोठं यश आहे. त्यामुळे अशाच प्रकारचे आपण आयोजन करत राहा आणि प्रिव्हेंटिव्ह हेल्थच्या माध्यमातून आपण सहज पद्धतीने राष्ट्रनिर्माणाचं कार्य करताय, त्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
मागे रूम, ज्येष्ठ नागरिक कार्यालय, तिकडे फक्त संपर्क साधावा नाव देण्यासाठी. Chest number eight four seven under fifteen boys, chest number eight one seven, chest number three eight zero, chest number eight four two, chest number seven seven two, chest number eight three one आणि chest number eight three six. या ठिकाणी आता आपण आलेल्या आपली जी संलग्नता आहे मॅरेथॉनची सं
मी या ट्रस्टच्या सर्व कार्यकर्त्यांना अभिमान अभिनंदन करतो आणि ओपनच्या स्पर्धेचा मी निकाल डिक्लेअर करतोय. सर्वात प्रथम अनोखे अंदाज में अभिषेक यहाँ पर अरुण राठोडला चेक आणि मोमेंटो देऊन सन्मानित करण्यात येत आहे. यहाँ उत्तर प्रदेश छा गया है. लाली मेरे लाल की, जित देखा उत लाल. आपके हाथ से अर्चना को सम्मानित किया जा रहा है. लेकिन हमारी तरह हथेली पर जान लेना थोड़ी किसी को आता है. पावन भूमि में हिंदुस्तान के कोने कोने से के साथ उन्होंने यहाँ पर इस खेल प्रतियोगिता में हिस्सा लिया. आप मैडम, नगर सेवक मैडम, नया तो क्या नया ढूंढ लेंगे. यासमा छीन साळुंके सर, सदस्य साळुंके सर यांच्या हस्ते अदिती हरगुडे सन्मान मंचावरती कार्तिक मॅडमच्या हस्ते. या मुलाने विदाउट शूज क्या नया सागर ढूंढ लेंगे, लेकिन एक अच्छा खिलाड़ी हर मौसम में, हर मैदान में. क्रमांक चार ते.
तीन दिवस ट्रॅव्हल करून हा इथे आलेला आहे. त्याची खूप इच्छा होती की मान्यवरांच्या समोर.